नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला आलू टीक्की कशी बनवायची ते दाखवणार आहे. बनवायला एकदम सोपी, खायला एकदम टेस्टी आणि विशेष म्हणजे लहान मुलांना आवडते. चला बघूया आलू टीक्की कशी बनवायची.
आलू टीक्की बनवण्यासाठी मी इथे 3 ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत आणि याचे तुकडे करायचे मोठे मोठे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून चुरा करून घ्यायचा याचा मिक्सरमध्ये फिरवून. इथे मी चटणीसाठी 3 मिरच्या, 1 इंच अद्रक, थोडी कोथिंबीर आणि जिरं मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि 3 बटाटे मी उकडून घेतले, त्याच्यानंतर साल काढून घेतली आहे आणि हे आपल्याला मॅशरने असं फोडून घ्यायचं आहे. बटाट्याच्या फोडी दिसल्या नाही पाहिजे त्याच्यामध्ये, अशा पद्धतीने फोडून घ्या. हे बघा, बटाटे चांगला फोडून झाला आहे. आणि याच्यामध्ये वाटलेली आपण मिरची, कोथिंबीर अशी जाडसरच फिरवून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये मी घेतला आहे आमचूर पावडर अर्धा चमचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मी वाटताना पण मीठ टाकलेलं, टेस्ट करून मीठ टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्स झालं आहे. आणि इथे अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे आणि अर्ध लिंबू टाकायचं. लिंबामुळे अतिशय अशी टेस्टी बनते आलू टीक्की. आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण ब्रेड आहेत मिक्सरमध्ये फिरवले ते याच्यात थोडं थोडं टाकून गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की पातळ झालं आहे तर अजून एखादा ब्रेड त्याच्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर 3 बटाट्याला 4 ब्रेडपर्यंत वापरू शकता तुम्ही. आणि असं मळून घ्यायचा हलक्या हाताने गोळा, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. 6 आलू टीक्की बनतात त्याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीने आलू टीक्की बनवून घ्यायची आहे. हे बघा, साईज आपल्या आवडीनुसार घ्या. आणि आपली आलू टीक्की तयार झाली आहे बनवून. आता शॅलो फ्राय करून घेऊया. इथे मी पॅनमध्ये तेल टाकून घेतले आणि तेल थोडं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यात ही आलू टीक्की टाकून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता, तर मी तळून न घेता शॅलो फ्राय करून घेत आहे. आणि अशा पद्धतीने गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे.
अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलचं बटन दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ आपल्याला टाकल्या टाकल्या सर्वात प्रथम पाहायला मिळतील. आणि ही आलू टिक्की बनवून बघा, खूप छान बनते, टेस्टी तर इतकी लागते ना, आणि लहान मुलांना तर खूप आवडेल ही. 3 बटाट्यांचं मेजरमेंट दिलं आहे, जास्त बनवायचे तर मेजरमेंट वाढवत जायचं आणि एका टिश्यूवर काढून घ्यायचं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.